नमस्कार. देशाचे यशस्वी पंतप्रधान, स- तुमच्या आमच्या सगळ्यांचे आवडते लोकप्रिय नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब एकोणतीस तारखेला एक वाजता कराड येथे ओगलेवाडी रोडला बीज गुणन क्षेत्राच्या भव्य पटांगणावर आपल्या सगळ्यांना भेटायला येत आहे. देश कुणाच्या हातात सुरक्षित आहे, देशाचं भविष्य कुणाच्या हातात सुरक्षित आहे, याचं मार्गदर्शन आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपल्या सगळ्यांना करणार आहेत. मी सातारा जिल्ह्यातील तमाम नागरिकांना विनंती करेन की आपण आदरणीय मोदी साहेबांच्या सभेला लाखोच्या संख्येनं हजर राहून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले यांना पाठिंबा देण्यासाठी जमावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.